Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटांच्या माथेफिरू महानगर प्रमुख पराग गुडगे याला अमरावती पोलीस आयुक्तांनी तात्काळ हातकड्या ठोकाव्या, या स्थितीत घरातून उचलावं अशी मागणी वजा इशारा अमरावती पोलिसांना भाजपचे जिल्हा कार्यकारी सकल नकुल सोनटक्के यांनी दिला. पराग गुडधे यांनी अनिल बोंडे यांना शिवीगाळ केल्याचा वादग्रस्त व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यावर नकुल सोनटक्के यांनी आक्रमण होत पोलीस आयुक्ताकडे तक्रार पाठवली आहे. नकुल सोनटक्के यांनी पोलीस आयुक्तांना पाठवलेल्या तक्रारीत म्हटले की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांच्या माथेफिरू महानगर प्रमुख पराग गुडधे यांनी स्वतःहून अनिल बोंडे यांना शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. या व्हिडिओमुळे समाजात जातीय तेढ निर्माण होऊ शकते. दोन्ही पक्षाचे पदाधिकारी अथवा समर्थक आमने सामने येण्याची शक्यता आहे. या व्हिडिओमुळे भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांचा भावना मोठ्या प्रमाणात दुखवल्या आहे. संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीला अशा पद्धतीने शिवीगाळ करणे हे विनिसंगत आहे. त्यामुळे गुंडागिरी करणाऱ्या अशा प्रवृत्तीवर अमरावती पोलीस आयुक्तांनी वचक ठेवावा, तसेच माथेफिरून पराग गुडगे याला त्या परिस्थितीत बेड्या ठोकून त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य नकुल सोनटक्के यांनी केली आहे. पराग गुडदे यांच्या गुंडशाहीचा आम्ही निषेध करतो, याला अटक न केल्यास भाजप रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असा इशारा देखील नकुल सोनटक्के यांनी दिला आहे. अनिल बोंडे यांच्या घरावर हल्ला करण्याचा इशारा देखील युवक काँग्रेसचे काही तथाकथित कार्यकर्त्यांनी दिला आहे. आता माथे फिरून पराग गुडदे यांनी अनिल बोंडे यांना जिथे असेल तिथे दिसेल तिथे फटके मारू अशी भाषा केली आहे. ही भाषा अमरावतीच्या संस्कृतीला न शोभणारी असल्याचे नकुल सोनटक्के यांनी म्हटले आहे. ही संपूर्ण परिस्थिती पाहता अनिल बोंडे यांच्या जीवाला धोका असल्याचा दिसून येत आहे. त्यामुळे गृह खात्याने याची दखल घेऊन त्यांना तात्काळ उच्चस्तरीय पोलीस सुरक्षा घ्यावी अशी मागणी देखील नकुल सोनटक्के यांनी केली आहे. Rameshwar Makode, The Sting Operation News, Daryapur.